हॅलो, नमस्कार. मुलं असूनही बेवारस परिस्थितीत जगणाऱ्या आईवडिलांसाठी समर्पित माझी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे दुरावा. आपणच आपल्या सुखांना हिरावत असतो. आपणच आपल्या सुखांना हिरावत असतो. आपल्या मुलांना आपणच दुरावत असतो. जगाच्या स्पर्धेत सहभाग घ्यायला भाग पाडतो. जिंकले नाही तर त्यांच्यावर राग काढतो. मराठी शाळेतून कॉन्व्हेंटला जाण्याचा घाट घालतो. शेजाऱ्यांच्या मुलांशी तुलना आपणच करायला लागतो. BA नको, BCom हवा. BA नको, BCom हवा, नको तो इंजिनियरच व्हावा. इच्छा आणि अपेक्षाही असते, मुलांना त्याचा लाभ व्हावा. कुणास ठाऊक आपण चांगलं करतो का वाईट, कुणास ठाऊक आपण चांगलं करतो का वाईट, परिस्थिती फक्त आपणच करतो टाईट. शिक्षण होताच नोकरी परदेशातच असावी. शिक्षण होताच नोकरी परदेशातच असावी. मुलं आपली चार चौघात उठून दिसावी. मुलं आपली चार चौघात उठून दिसावी. इच्छा पूर्ण करायला मुलं हताश होतात राव. इच्छा पूर्ण करायला मुलं हताश होतात राव. विसरून जातात आई वडील, देश आपला आणि गाव. विसरून जातात आई वडील, देश आपला आणि गाव. इथल्या नात्यांचा द्वेष करत तिथलाच जोडीदार पाहतात. इथल्या नात्यांचा द्वेष करत तिथला जोडीदार पाहतात. आपला संसार थाटून परदेशातच स्थायिक होतात. आपला संसार थाटून परदेशातच स्थायिक होतात. जेव्हा म्हातारपण येतं तेव्हा बापाला शहाणपण येतं. जेव्हा म्हातारपण येतं तेव्हा बापाला शहाणपण येतं. शेजाऱ्याच्या शेतकऱ्यांना मुलांसोबत पाहून आसवानी मन भरून येतं. शेजाऱ्याच्या शेतकऱ्यांना मुलांसोबत पाहून आसवानी मन भरून येतं. आपणच आपल्या पायावर दगड मारल्याची जाणीव होते, तोपर्यंत वेळ निघून जाते. दुरावा मात्र तसाच राहतो. दुरावा मात्र तसाच राहतो. दुरावा मात्र तसाच राहतो. धन्यवाद.